नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. कालच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली ती म्हणजे एप्रिल छाटणीचं महत्त्व काय. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एप्रिल छाटणी झाल्यानंतर एकसारखा डोळा फुटणे फार महत्त्वाचे. आता जर बघितलं तर वातावरण जे आहे ते वातावरण फार बदलतंय, वातावरण एकसारखं राहत नाही आहे, ऊन पडतोय, पाऊस पडतोय, दमट वातावरण झालेलं आहे. त्याच्यामुळं ह्याचा सगळा जो आहे तो ह्याचा विपरीत परिणाम जो आहे तो आपल्या डोळा फुटण्यावरती होतो. आता मला बऱ्याच फार्मरचा फोन येतो आणि ते मला म्हणतात की मॅडम माझे डोळे एकसारखे फुटले नाहीत. जर डोळे एकसारखे फुटले नाहीत तर तुम्हाला माहिती आहे ह्याचा विपरीत परिणाम आपल्या ऑक्टोबर छाटणीवरती होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला मग गड जास्त मिळणार नाहीत आणि आपल्या यील्डमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला यील्ड मिळेल, आपल्या यील्डवरती इम्पॅक्ट होतो. त्याच्यामुळं एकसारखं डोळा फुटणं फार इम्पॉर्टंट आहे. आता डोळा फुटण्यासाठी जर बघितलं तर द्राक्षामध्ये हायड्रोजन सायनामाइड वापरतो, ज्याला आपण डॉर्मॅक्स म्हणतो. आता काय होतं की एप्रिल छाटणीमध्ये डॉर्मॅक्स किती वापरलं पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सजेस्ट करेल की एप्रिल छाटणीमध्ये जे आहे ते 35 ते 40 ml पर्यंत तुम्ही डॉर्मॅक्स वापरा, कारण त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला रिझल्ट्स खूप चांगले मिळतील. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आत्ता क्लायमेट प्रॉपर नाही आहे, कारण की जर समजा तुम्हाला डोळा फुटायचा असेल तर तुम्हाला 30 ते 35 डिग्री सेल्सिअसपर्यंत जर तापमान असेल तर तुमचा डोळा खूप चांगला फुटतो. जर तुमचा डोळा चांगला फुटत नाही ह्याचा अर्थ आपलं टेम्परेचर खूप वाढते, प्रॉपर डॉर्मॅक्स लागला गेलेला नाही आहे, त्याच्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम येतो. आणि डॉर्मॅक्स लावत असताना कुठल्याही प्रकारचं जे काय आपण मला मध्ये एका फार्मरचा फोन आला होता, ते मला म्हटले होते की मॅडम मी ट्रॅक्टरनी हे घेऊ का, डॉर्मॅक्स लावू का? मी म्हटलं अजिबात नाही, डॉर्मॅक्स लावण्यासाठी तुम्ही आपल्या कामगारांचा वापर करा, कामगारांच्या मागे उभा राहा आणि व्यवस्थित डोळा सगळा व्यवस्थित कवर होतोय का, सगळ्या डोळ्यांना प्रॉपर डॉर्मॅक्स लागतंय का हे पण तुम्ही बघत जावा. कारण की काय होतं, डॉर्मॅक्समध्ये कलर टाकलेला असतो, त्याच्यामुळं आयडेंटिफिकेशन होतं आपलं, ऑक्टोंबर छाटणीमध्ये पटकन कळून येतं. पण आत्ता काय होतं एप्रिल छाटणीमध्ये, खरड छाटणीमध्ये, कारण आपण ओलांड्याला डॉर्मॅक्स लावत असतो आणि ओलांड्याला साल असल्यामुळे आपल्या पटकन लक्षात येत नाही की डोळे प्रॉपर भिजलेत का नाही, डॉर्मॅक्स प्रॉपर लागलंय का नाही. त्याच्यासाठी जे आहे ते आपल्याला प्रॉपर कामगारांच्या मागे उभारलं पाहिजे आणि व्यवस्थित काम चालू आहे का नाही बघितलं पाहिजे. तर एप्रिल छाटणीमध्ये 35 ते 40 ml per litre आपण डॉर्मॅक्स वापरलं पाहिजे, त्याचे रिझल्ट्स आपल्याला खूप चांगले मिळतील.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की डॉर्मॅक्स जे आहे ते दुपारचं उन्हाचं वगैरे नाही लावायचं. जे काय आहे ते सकाळी सुरुवात करायची किंवा इव्हिनिंगला सुरुवात करा. दुपारचं डॉर्मॅक्स लावायचं अवॉइड करा, त्याचे रिझल्ट्स तुम्हाला चांगले मिळणार नाही आहेत. आणि डॉर्मॅक्स लावत असताना अजिबात कुठल्याही ट्रॅक्टरचा किंवा ब्लोअरचा वगैरे वापर करू नका. जी डॉर्मॅक्स लावण्याची जी आपली जुनी पद्धत आहे त्याच पद्धतीने डॉर्मॅक्स लावा. किंवा माझा एक मागचा व्हिडिओ असेल बघा, तर बरोबर त्याला एक वर्ष झाले असतील की एक इन्स्ट्रुमेंट आहे, त्या इन्स्ट्रुमेंटनी आपण लावू शकतो. त्या इन्स्ट्रुमेंटमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर प्रॉपर डोळा भिजतोय, मग तेवढी खबरदारी आपल्याला घेतली पाहिजे. आणि जर आपण समजा ब्लोअरनी जर आपण भिजवतोय किंवा चिमाचा असू दे किंवा कुठलंही असू दे, तर त्यावेळेस काय होणार आहे, आपलं प्रॉपर जे आहे ते ओलांडे भिजले जाणार नाही, त्यामुळे डोळा फुटण्यावरती आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्याच्यापेक्षा बेस्ट वे राहील की जी आपली पारंपरिक पद्धती आहे, आपण डॉर्मॅक्स लावण्यासाठी जो कामगारांचा वापर करतोय तो कामगारांचा वापर करूनच आपण आत्ता डोळा भिजवला पाहिजे, डॉर्मॅक्स लावले पाहिजेत. तर जर व्यवस्थित डॉर्मॅक्स लागलं नाही तर डोळा फुटणार नाही. कारण आत्ता जर बघितलं तर टेम्परेचर हे आपलं 40, 45, 43पर्यंत गेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्येच टेम्परेचर हे 42पर्यंत गेलेलं आहे. आणि जर नाशिकमध्ये वगैरे पण बघितलं तर टेम्परेचर खूप हाय चाललं आहे. सांगली असू दे, सोलापूर असू दे, तर इथं जे आहे इथं आपल्याला फार काटेकोरपणाने आपल्याला डॉर्मॅक्स लावलं पाहिजे आणि डॉर्मॅक्सवरतीच मग आपली पूर्ण खेळी अवलंबून आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.